हा आहे आठवीत शिकणारा मानस nilesh patil. कमी वयातच त्याने आपल्या स्वप्नांना अधिक बळ दिले आहे. सायकलवर प्रवास करताना नेहमी पायडल मारावे लागते, त्यामुळे लांबचा प्रवास सायकलवर शक्य नसतो. मात्र आता लांबचा प्रवास देखील सायकलवर करता येणार आहे. यासाठी मानस पाटीलने आपल्या सामान्य सायकलला electric cycle बनवले आहे. वडिलांच्या मदतीने मानसने अवघ्या 5 दिवसात ही electric cycle तयार केली आहे. ही सायकल बनवण्यासाठी मानसला तब्बल 11,000 रुपयांचा खर्च आला आहे. ही electric cycle 5 तासांच्या चार्जिंगमध्ये तब्बल 25 किलोमीटर 24च्या स्पीडने धावते. मानस पाटीलने आपले शिक्षण सांभाळत दिवसातून 3 ते 4 तास या सायकलवर काम केले आहे आणि अवघ्या 5 दिवसात त्यांनी आपल्या electric सायकलचे स्वप्न पूर्णत्वास आणले आहे. या सायकलसारखे अधिक युनिट बनवले तर electric cycle अधिक स्वस्त दरात पडू शकते, असं मत मानसच्या वडिलांनी व्यक्त केले आहे. वाढते प्रदूषण रोखण्यासाठी देखील ही electric cycle महत्त्वाची आहे. त्याचबरोबर अनेकांना ही परवडणारी आहे.
मला हे अशी प्रेरणा आली की मी बाहेर electric cycle बघितले, मग ते एक्सपेन्सिव्ह होते आणि त्यात इतके फीचर्सही नाही होते. मग मला असा विचार आला की मी का नाही बनवू शकत अशी सायकल. मग मी याची प्रयत्न करले की हे मी बनवू का. मग मी बाबांना विचारलं आणि त्यांनी मला सांगितलं की तू बनवू शकतो. आणि त्यांनी त्याच्यानंतर त्यांना थोडं त्याचं नॉलेज पण होतं, जे की त्यांनी मला शेअर करलं. त्यानंतर मी या सायकलला स्टार्ट झालो बनवायला. त्यानंतर मी घरातून थोडे उपकरणं घेतले ते बनवायला. त्यानंतर 2-3 दिवसांनी ते कंप्लीट झाली. आणि मला असं वाटते की ही सायकल अशी आहे ज्याने पोल्युशनही नाही होत आणि जे स्टुडंट्स आहे, जे बाहेरून येतात त्यांना पण हेल्प होईल, कारण की जे त्यांना खूप म्हणजे एक्सपेन्सिव्ह होतं ना रोज या जायचं, त्यामुळे मी ही अशी सायकल बनवली आहे.
साधारण दिवसातनं किती तास तू या सायकलवर काम करायचा, शिक्षण कसं सांभाळायचं सोबत?
मी रोज त्यावर 3 ते 4 तास सायकलवर काम करायचो आणि रोज पप्पांकडून नॉलेज घ्यायचो की कसं मी बनवू शकतो.
आता या सायकलचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे? ते किती चालते, की किती वेळेस चार्ज करावा लागतो का?
हे सायकलचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या सायकलला 5 तास चार्ज कराने हे 25 किलोमीटर चालते व 25ची स्पीड आहे. आणि त्यात खूप फीचर्स आहे, जसे की आपण नॉर्मल सायकल्समध्ये electric मध्ये हॉर्न नाही मिळत, यात हॉर्न आहे, हेडलाईट आहे वगैरे. आणि तुम्हाला असं आहे की electric म्हणजे चार्जिंग संपली की तुम्ही पायडलही मारू शकता.
आता नेमकं थोडं भविष्यात तुझं काय स्वप्न आहे, तुला काय बनायचं आहे किंवा यातच तुला पुढं करिअर करायचं आहे?
हो, मला यातच पुढे करिअर करायचं आहे. engeeneering करून हेच मी कंटिन्यू करायचा विचार करत आहे.
ठीक.
ही तर खूप गर्वाचीच गोष्ट आहे, कारण की एवढ्या कमी वयात त्याने ही सायकल बनवली. मला खूप आनंद झाला या गोष्टीचा आणि खूप गर्वाची गोष्ट आहे.
तुम्ही नेमकी कशा पद्धतीने त्याला मदत केली, कशा पद्धतीने गाईडलाईन्स केलं आणि काय सांगाल त्याबद्दल?
सर, त्याला अशी आयडिया आली की मी सायकल बनवायची जसं electric मी पाहिली बाहेर कंपनीची, पण ती खूप महाग होत्या आणि त्याला शाळेत जायला पण ॲटो लावावं लागते, नाही तर मग मला सोडून द्यावं लागत होतं. मग तो बोलला मी स्वतः सायकल बनवू शकतो का? मी बोललो बनवू शकतो. मग तो म्हणे मला मदत करायला लागेल. म्हणलं ठीक आहे, काय काय मदत पाहिजे. मी त्याला गाईडलाईन सर्व केली आणि त्याला जे जे पाहिजे ते वस्तू आणून दिल्या आणि त्यांनी ती सायकल बनवली.
साधारण किती खर्च आला सायकल बनवण्यासाठी आणि जर भविष्यात जर ही व्यावसायिक पद्धतीने विकल्या जाण्याचा प्रयत्न झाला तर ती कितीमध्ये विकली जाईल, काय?
साधारण सर आता हे पहिले एकच युनिट असल्यामुळे आपल्याला 11,000 रुपयापर्यंत खर्च आलेला आहे.
हां.
हे जास्त जर बनवले तर आपली कॉस्टिंग कमी होऊ शकते.
हां. हां. सर, पुढं भविष्यात मुलाच्या स्वप्नांना आपण नक्कीच पाठबळ द्याल, त्या संदर्भात काय सांगाल? त्याचे स्वप्न जे आहे ते साकार करण्यासाठी आपण नेमके काय प्रयत्न कराल?
सर, आता त्यांनी ते सायकल बनवली, याच्यापुढे त्याला engeeneering मध्ये तेच करायचं आहे आणि जर त्याला जे जे गरज लागली, समजा शिक्षण लागलं नाही तर काही त्या सायकल बनवण्यासाठी काही वस्तू लागल्या तर मी त्याला ते प्रोव्हाइड करणार आहे.
भविष्यात मानसला एक मोठा इंजिनियर होऊन देशासाठी नवीन काहीतरी करायची संकल्पना आहे. त्यांनी आतापासूनच आपलं काम electric सायकलच्या माध्यमातून करून दाखवले आहे. त्यामुळे भविष्यात तो नक्कीच एक मोठा इंजिनियर बनेल आणि त्याचा देशाला नक्कीच फायदा होईल यात दुमत नाही. सध्या मानस पाटीलचं जामनेर शहरासह जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे.